जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक उद्याच्या 7 तारखेला मतदान आहे. सर्व मतदार बंधू भगिनींना माझी नम्र विनंती आहे, राणादादाचे हात बळकट करा, अर्चनाताईचे हात बळकट करा, सर्व आलेल्या नेते मंडळीचे हात बळकट करा आणि उद्याच्या 7 तारखेला कमळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हा दोन्ही उमेदवाराला भरघोस अशा मताने निवडून द्या, एवढी नम्र प्रार्थना करतो.
नमस्कार, आज आपण काटगाव जिल्हा परिषद व पंचायत समिती इथे आपल्या पक्षाचा शुभारंभ केलेला आहे, तरी जनतेतून व तुम्हाला काय प्रतिसाद मिळाला?
आज सार्वत्रिक निवडणूक जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निमित्तानं माननीय आमदार राणा जगजितसिंहजी पाटील साहेब, अर्चनाताई पाटील आणि महायुतीचे उमेदवार या ठिकाणी निवृत्तीदादा माळी, भाग्यश्रीताई शिंदे यांच्या प्रचारार्थ आज शुभारंभ प्रचाराचा करण्यात आला आणि भव्य अशी या काटगाव गावातून रॅली या ठिकाणी काढण्यात आली. या रॅलीला सर्व माता भगिनी, सर्व युवक, सर्व ज्येष्ठ नागरिक यांचा भरघोस असा प्रतिसाद या ठिकाणी मिळाला आहे. येणाऱ्या काळामध्ये या काटगाव गावाचा विकास आराखडा, एक ब्ल्यू प्रिंट, या गावातील सर्व रस्ते, नाल्या, लाईट, या गावातील सर्व सभागृहे, सर्व छोटी मोठी मंदिरे, दर्गा यांचा एक विकास आराखडा करून या तुळजापूर तालुक्यातील एक आदर्श गाव हे काटगाव या ठिकाणी करण्याचा प्रयत्न या उमेदवाराच्या माध्यमातून राहणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये शिक्षण असेल, आरोग्य असेल, याच्यावरती सुद्धा भर देण्याचा प्रयत्न या माध्यमातून होणार आहे. आम्ही आमचा जो जाहीरनामा आहे तो या ठिकाणी पॉम्पलेटच्या माध्यमातून घरोघरी पोहोचवलेला आहे आणि आम्ही जो जाहीरनामा या ठिकाणी पोहोचवला आहे तो जाहीरनामा 100% आम्ही पूर्ण करणार. जे माता भगिनी, सर्व युवक, सर्व या काटगाव गणातील गटातील नागरिक जे आम्हाला विश्वासाने मतदान करणार आहेत त्यांच्या विश्वासाला आम्ही कुठेही तडा जाऊ देणार नाही आणि त्यांच्या सर्व अपेक्षा या ठिकाणी आम्ही पूर्ण करणार आहोत. हेच या निमित्ताने आम्ही या रॅलीच्या निमित्ताने या काटगाव गावाला वचन दिलेलं आहे.
पार्टी काटगाव जिल्हा परिषद गटाचे गणाचे उमेदवार निवृत्तीदादा माळी आणि माझी लहान भाऊजय भाग्यश्रीताई शिंदे यांच्या प्रचाराच्या नारळाचा शुभारंभ तुम्ही सकाळपासून कव्हर करत आहात. तुम्ही सकाळपासूनच बघताय की ही निवडणूक आहे, त्या गटातील गणातील सर्व कार्यकर्त्यांनी आता आपल्या हातामध्ये घेतलेले आहेत. जनतेने ह्या निवडणुकीची सूत्र हातात घेतलेली आहेत. त्याच्यामुळं ज्या वेळेला जनता सामान्य कुटुंबातील उमेदवारासाठी जेव्हा रस्त्यावर उतरते त्यावेळेला 100% निकाल हा उमेदवार विजयी होतील दोन्हीच्या दोन्ही, जिल्हा परिषदला निवृत्तीदादा आणि पंचायत समितीला भाग्यश्रीताई शिंदे. आज तुम्ही बघत आहात की आदरणीय राणादादांच्या नेतृत्वात, आदरणीय ताईच्या अर्चनाताईच्या नेतृत्वात या ठिकाणी प्रत्येक गावापर्यंत विकास पोचलेला आहे. आमचे गटातील गणातील सर्व नेते, वडगावे साहेब असतील, पंडित भाऊ जोकार असतील, सर्वच नेते या ठिकाणी, राम जवान असेल, शिवासाठे असतील, हे सर्व लोक आता ताकदीने या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. आज प्रत्येक घरामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण, आज देवेंद्र फडणवीस साहेबांची लाडकी बहीण असेल, अजितदादाची लाडकी बहीण असेल किंवा एकनाथ शिंदे साहेबांची लाडकी बहीण असेल, ह्या सगळ्या लाडक्या बहिणी आता ह्या निवडणूक हातामध्ये घेतलेल्या आहे. त्यामुळं वेगळं काही सांगायची गरज नाही. येणाऱ्या 7 तारखेला मी एवढंच आव्हान करेल या मतदारसंघातील मतदारांना की जिल्हा परिषदसाठी सकाळी 7 वाजता निवृत्तीदादांसाठी कमळाच्या चिन्हासमोरील बटन दाबा आणि पंचायत समिती काटगाव गणासाठी भाग्यश्रीताई शिंदे यांना आपण कमळाच्या बटनाचं बटन दाबून या मतदारसंघातील जो जिल्हा परिषदमधील हेड आहेत, पंचायत समितीमधील हेड आहेत, घरकुलाचे बिलं वगैरे जे काम करण्याची तुम्ही संधी द्या. निश्चितपणानं मी बालाजी शिंदे तुमचा सेवक म्हणून तालुक्याच्या ठिकाणी थांबून या मतदारसंघातील वडगाव साहेब मी सुद्धा तुम्हाला आश्वस्त करतो की 100% तुमच्या विश्वासाला तडा न जाऊ देता सर्व जाती धर्मातील लोकांचे घरकुलाचे असतील, विहिरीचे असतील, रस्त्याचे असतील, पानंद रस्त्याचे असतील, हे विषय राणादादांच्या अर्चनाताईच्या माध्यमातून मी सोडवण्यासाठी पूर्ण प्रयत्न करेल. अनेक वर्षापासून मी तुमच्यासोबत आहे, या पुढेही सोबत राहीन. 7 तारखेला तुम्ही भाजपच्या चिन्हासमोर बटन दाबावं. धन्यवाद.
दिली पाहिजे. त्यासाठी अजितदादा खूप झटत होते. प्रत्येक वेळेस अजितदादा महिलांविषयी बोलत होते. असला नेता आपल्याला सोडून गेलेला आहे. त्याच्या दुःखात आपण सामील व्हायचं असेल तर तुम्ही कमळाला मतदान करावं, कमळापुढे कमळाचं बटन दाबावं. आणि कुठल्याही योजना असल्या तरी आपल्या राणादादा प्रत्येक योजना प्रत्येक गावात काडगावला देतो, म्हणजे काडगावची लोकसंख्या मोठी आहे म्हणून काडगावला जास्त योजना देतो. असं काय नाही की काडगावला योजना असल्या बाकीच्या गावाला नसल्या, असं काय नाही. प्रत्येक गावाला योजना दादा प्रत्येक गावाकडे लक्ष असते आणि प्रत्येक गावातल्या गावाला योजना देते. त्यासाठी आपल्याला खालचं काय जरी असलं, कुठला जरी नेता असला किंवा त्यांच्या अडचणीला आपल्याला वेळ दिली नसली तर ती सगळं सोडून द्यायचं. फक्त आपण वरच्या नेत्याला बघायचं. आपला नेता कोण आहे? राणादादा. राणादादाला बघायचं आणि कमळाच्या पुढं बटन दाबून दोघांनाही बहुमताने विजय करा. एवढं दोन शब्द बोलून करतो.
आपण काटगाव येथे शुभारंभ केलेला आहे पक्षाच्या वतीने व नागरिकांना व महिलांना तुम्ही काय आश्वासन देता?
विशेषतः मी आमचे 2 दिवस नारळ फोडायला उशीर झाले. जी मोठी हानी आमच्या ह्या महायुतीवर, लाडक्या बहिणीवर जी झाली, अजितदादांचं जे दुःखद निधन झालं, त्यामुळं आम्ही सगळे मन सुन्न झालेलं होतं. परंतु ही लोकशाही आहे. दादाने आदेश दिला की निवडणुका ह्या झाल्याच पाहिजेल आहे, लोकांमध्ये आपण गेलंच पाहिजेल आहे. मी नागरिकांना आणि महिलांना एवढंच सांगू इच्छितो की आम्ही आता भाजप किंवा महायुती प्रत्येक घरापर्यंत पोचलेली आहे, प्रत्येक घरातल्यांना लक्षात आलेलं आहे, प्रत्येक संघटनेला लक्षात आलेलं आहे, प्रत्येकांना माहीत आहे की हा पक्ष, ही महायुती प्रत्येकांच्या आज घरापर्यंत पोचल्यामुळं प्रत्येकाला विश्वास आहे, करू शकतात तर हे भाजप आणि महायुती सरकार करू शकतं. आज ग्रामपंचायतीपासून दिल्लीपर्यंत असेल, प्रत्येक ठिकाणी मोदी माहीत झालेले आहेत, फडणवीस साहेब माहीत झालेले आहेत, राणादादा तर प्रत्येक लहान लेकरापर्यंत पोचलेले आहेत. त्यामुळं आम्ही एकच मागणी तुम्हाला करणार आहे की आपण भविष्यात आपला भाग पुढे न्यायचा असेल, हीच विकास निधी पुढे पाठवायची असेल, राहिलेली कामं पूर्ण करायची असतील तर महायुतीला मतदान करणं, कमळाला मतदान करणं आणि राणादादावर महाराष्ट्राचं नेतृत्व येणार आहे त्याचा फायदा आपण घेणं, एवढ्यासाठी आम्ही परत एकदा लोकांपर्यंत विनंती करतो.
कार्यकर्त्यांनो, आदरणीय राणादादाच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचा झेंडा धाराशिवच्या जिल्हा परिषदेवर ताकदीने तुम्हाला आम्हाला फडकवायचा आहे आणि त्यासाठी आज दादाच्या परिवारावर, महाराष्ट्रावर जे संकट कोसळले त्या प्रत्येक तुमच्या सुखामध्ये, माझ्या सुखामध्ये, तुमच्या दुःखामध्ये, माझ्या दुःखामध्ये जो उभा राहणारा तुमचा आमचा लोकनेता आहे, त्या लोकनेत्याच्या परिवारावर आज जे आसमानी संकट आलंय त्या संकटामध्ये तुमचा आमचा नेता आहे. आज मावळ्याची भूमिका तुमच्या आमचे छत्रपती शिवरायांसाठी जसा बाजीप्रभू देशपांडे लढले तशीच लढण्याची भूमिका तुमच्या माझ्या खांद्यावर आलेली आहे. आज नेता जर संकटात असेल तर तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या खांद्यावर जबाबदारी आहे. कमळाचा उमेदवार निवृत्ती दादा असतील, भाग्यश्रीताई असतील, हे ते उमेदवार नाही आहेत. उमेदवार तुम्ही आम्ही आहोत, उमेदवार राणा दादा आहेत, उमेदवार अर्चना ताई आहेत. ह्या प्रत्येकाच्या हाताला बळ देण्याची ही जबाबदारी तुमची आमची आहे. बांधवांनो, 7 तारखेचं मतदान होईल. तुमच्या आमचे रुसवे फुगवे असतील, तुमच्या आमच्या अडचणी असतील, तुमच्या आमचे मतभेद असतील, तुमची आमची नाराजी असेल, 7 तारखेपर्यंत हे सगळं चालणार आहे. 7 तारखेनंतर काय आहे? तुम्हाला आम्हाला प्रश्न पडला, तुम्हाला आम्हाला अडचण आली तर कुठे जाणार आहोत? राणादादा शिवाय पर्याय नाही. तालुक्याचा आमदार जे आहेत त्या राणादादा शिवाय तुम्हाला आम्हाला पर्याय नाही. आज जर मतभेद तुमचे आमचे असतील तर ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा. आज मला एक सांगायचं आहे, काँग्रेसचे जे कोणी उमेदवार असतील मला टीका टिप्पणी करायची नाही. राणादादाचं विजन आहे विकासाचं, आम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोलतोय, आम्ही विरोधी उमेदवारावर टीका करणार नाही. पण मला एक सांगायचं आहे, काडगाव जिल्हा परिषदचा जर उमेदवार कमळाचा आपण निवडून दिला तर उद्या त्या जिल्हा परिषदमध्ये, उद्या त्या पंचायत समितीमध्ये तुम्हाला आम्हाला ताकदीने जाता येणार आहे. तुम्हाला आम्हाला आमचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी सत्ता महत्वाची आहे. त्याच्यामुळं तुम्हाला काडगाववाल्यांना आणि पंचक्रोशीतून आलेल्या सगळ्या माझ्या मित्रपरिवाराला मला एक सांगायचं आहे, शर्यत आपल्याला एक लावायची आहे. आज निवृत्ती दादा जर इथले उमेदवार असतील, इथं 5 बूथ आहेत, इथं 5 बूथ आहेत. चव्हाणवाडी असेल, खडकी असेल, खानापूर असेल, धोत्री असेल, शिवाजीनगर असेल, या पंचायत समितीच्या गणातल्या या सगळ्या उपस्थित कार्यकर्त्यांना मला एक सांगायचं आहे, जर शर्यतच तुम्हाला लावायची असेल, राणादादावर जर तुम्हाला प्रेम दाखवायचं असेल, अर्चनाताई तुम्हाला या जिल्हा परिषद अध्यक्ष जर करायचं असेल या नेत्यानं 5 वर्ष तुम्हा आम्हाला जे सहकार्य केले, तुम्हा आम्हाला जो वेळ दिलाय, तुमच्या माझ्या गावासाठी विकासासाठी जो निधी दिला आहे तो निधीची परतफेड करण्याची आज वेळ आलेली आहे. एक एक मत लाख मोलाचा आहे. का लाख मोलाचा आहे? एक एक माणूस तुमचा या जिल्हा परिषदचा सदस्य ज्यावेळेस निवडून जाणार आहे त्यावेळेस अर्चनाताई अध्यक्ष होणार आहेत, राणादादाचे हात बळकट होणार आहेत. हा लोकनेता हा तालुक्याचा नेता नाही, हा जिल्ह्याचा नेता आहे आणि उद्याचा कॅबिनेट मंत्री आदरणीय राणादादा आहे. त्याच्यामुळे जिल्हा परिषदची सत्ता ही राणादादाच्या ताब्यात असणं गरजेचं आहे. आणि त्याच्यात त्यात अर्चनाताई सारखं सांगतात की माझं प्रेम काडगाववर आहे. आज काटगाव मधल्या माझ्या मायबाप जनतेला मला सांगायचं आहे, आज तुमची वेळ आली आहे, आज तुमची लेक त्या खुर्चीवर बसणारी आहे, त्या लेकीला येणाऱ्या काळात हात बळकट करण्यासाठी या मायबाप जनतेनं ताकदीने एक एक मत, तुमचा मित्र असेल, तुमचा पाहुणा असेल, तुमचा रावळा असेल, लग्न घरात जर असेल तर पत्रिका प्रत्येकाच्या घरात जाऊन जसं तुम्ही देताय, एखाद्या माहितीचा असेल विषय तर प्रत्येकाला फोन लावून सांगताय की तुम्ही यावंच लागतंय. तसं आज ही वेळ आहे आपल्या नेत्याच्या, आपल्या पार्टीच्या, आपल्या उमेदवाराच्या पाठीशी उभं राहण्याची. बालाजी भाऊ शिंदे आणि निवृत्तीदादा माळी, तुम्हाला मी एक सांगतो की जरी तुम्ही उमेदवार असाल तर आमची सुद्धा जबाबदारी आहे. कारण तिकीट कुणाला तरी 22,000 मतांनी मतदारसंघामध्ये कुणाला तरी एकाला जिल्हा परिषद तिकीट मिळणार होतं. मलाही वाटत होतं मला मिळतंय, प्रत्येकाला वाटत होतं कुणाला तरी एकाला जिल्हा परिषद मिळणार आहे, कुणाला तरी पंचायत समिती एकाला मिळणार आहे. सगळ्याला नेता तिकीट देऊ शकत नाही. दुसऱ्या बुग्या आम्ही सुद्धा केले आणि सगळ्या गोष्टी बाजूला सोडल्या नेत्याचे हात बळकट करण्यासाठी, भारतीय जनता पार्टीचा झेंडा त्या मतदारसंघावर लावण्यासाठी आम्ही सुद्धा जीवाचं रान करणार आहे. तुम्ही उमेदवार म्हणून तुमची जबाबदारी आहे, त्याच्या 2 पटीने जबाबदारी आमची आहे. आम्ही आमची शर्यत लावली आहे आणि आमच्या खडकीमध्ये तुम्हाला शब्द दिला आहे. तुम्ही तुमच्या काटगावमधला बूथ सांगा, तुम्ही खानापूरला वडगावे साहेब आम्हाला वरट्या करतील, बालाजी भाऊ वरट्या करतील, पण खानापूरच्या वडगावे साहेबांना आणि बालाजी भाऊ शिंदेना वरट्या करण्याचं काम येणाऱ्या काळात खडकी गाव सुद्धा करेल. कारण आमची शर्यत ही आमचा बूथ प्लस झाला पाहिजे, माझं गाव प्लस झालं पाहिजे. आज राणादादाच्या पाठीशी उभं राहण्याची वेळ आहे, ती वेळ दाखवून देण्याची आहे. त्याच्यामुळं माय बाप जनतेला तुमच्या पायाला हात लावून सांगतो, ही वेळ आपल्या नेत्याच्या पाठीशी उभी राहायची आहे. त्याच्यामुळे ताकदीनं इमाने इतमाने सगळ्यांनी जोरदारपणे भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवण्यासाठी आपण काम करूयात. एवढंच या ठिकाणी आपल्याला आश्वासन देतो आणि थांबतो. भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभं राहूया एवढीच विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. या जिल्ह्याचे नेते आदरणीय
शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी आपल्या देशाला अग्निपंख दिले ते डॉक्टर APJ Abdul Kalam, Basaveshwar Maharaj, आज ज्यांची जयंती आहे ते संत रोहिदास महाराज, काटेश्वराच्या या पुण्यपावन नगरीमध्ये सय्यद वली त्या दर्ग्याच्या या पवित्र भूमीमध्ये आज आपण आपले उमेदवार निवृत्तीदादा माळी आणि भाग्यश्रीताई शिंदे यांची विजयी रॅली काढली.
विजयी रॅली होती का? तर या विजयी रॅलीसाठी उपस्थित असलेले सर्व नेते, सर्व पदाधिकारी, सर्व बूथ प्रमुख, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व गावकरी आणि काल संध्याकाळपासून खर तर साहेब तळागाळातला कार्यकर्ता नेहमी भाषणामध्ये नाव घ्यायचा राहून जातो, परंतु काल रात्रीपासून झेंडे लावण्यापासून या स्पीकरची तयारी करण्यापर्यंत ज्यांनी काम केलं मी त्यांचे सुद्धा टाळ्या वाजून अभिनंदन करणार आहे. कारण निकाला दिवशी निकाल लागतो साहेब, परंतु त्या निकालाचं जे श्रेय आहे ते बूथवर काम करणाऱ्या माझ्या कार्यकर्त्याचं असतं. एक एक मत, एक एक मत घरातून माता माऊली, ज्येष्ठ वृद्ध ज्यांना ज्यांना आणून त्यांचं मतदान करून घ्यायचं काम जे माझे कार्यकर्ते करतात, खरं तर विजय हा त्यांच्या निमित्ताने त्या ठिकाणी नोंदला जातो. म्हणून माझी विनंती आहे की आपण जे नेते आहेत दादा, आपण सर्वांनी जे कार्यकर्ते आज झटतायत, उद्या विजयानंतर त्या कार्यकर्त्यांना आपण विसरता कामा नये, त्यांना सोबत घेतलं पाहिजे. आपल्याला मगाशी सांगितलं कुणी चन्नवीर दादांनी जेवढे तुम्ही नावं घेतले त्या सगळ्यांची नावं मी जेवढे चन्नवीर दादांनी नावं घेतले ते सगळे उपस्थित इथं मागे उपस्थित आपल्या पाठीशी खंबीर उभ्या असलेल्या आपल्या सर्व लाडक्या बहिणी, या सर्व गावातील नागरिक. मी मगाशी साहेब या रॅलीला फिरलो सगळीकडे आणि फिरत असताना एक माझे सहकारी म्हणले की पलीकडे एका वस्तीला आपल्याला पलीकडे जायचंय आणि त्या बोळातून मला नेलं. मी खरं तर धन्यवाद देतो, त्या बोळातून तुम्ही मला नेलं, त्या बोळाची परिस्थिती मला बघता आली. त्या बोळातून जात असताना कचरा होता, घाण होती, परंतु या निमित्तानं आपल्याला मतदानच त्याच गोष्टीसाठी करायचंय की येणाऱ्या काळामध्ये या काडगावातला एकही बोळ, एकही रस्ता, एकही नाली ही उघडी राहता कामा नये. म्हणून येणाऱ्या काळामध्ये दादा आणि भाग्यश्रीताई आपल्याला जे मतदान पडणार आहे हे केवळ विकासासाठी पडणार नाही, केवळ रोड रस्त्या नाल्या करणं हे तर आपलं कर्तव्य आहे. आपण ज्यावेळेस निवडून जातो, जिल्हा परिषदला असेल, पंचायत समितीला असेल, त्यावेळेस रोड रस्त्या नाले लाईट करणं हे आपलं कर्तव्य आहे. परंतु त्याच्या बरोबरच इथल्या माता भगिनी आहेत, कष्टकरी आहे, शेतकरी आहे, मजूर आहे, कामगार आहे, यांच्या सुरक्षेची सुद्धा जबाबदारी ही तुमच्या खांद्यावर आहे, एवढं लक्षात ठेवा. येणाऱ्या काळामध्ये त्यांना दवाखाना असेल, पोलीस स्टेशन असेल, रुग्णालय असेल, तहसील असेल, या सगळ्या कामामध्ये सुद्धा आपण तेवढ्या तत्परतेने त्यांना मदत करणं हे आमचं कर्तव्य आहे. आणि हे मी आज तुळजापूर शहरामध्ये काम करत असताना आम्ही या सर्व विभागामध्ये काम करत असतो. मी आज 8 दिवस झाले आपल्या काडगाव गावामध्ये फिरतोय साहेब. या फिरत असताना मी सगळ्यांचं मन बघितले. मागे काही दिवस गोंधळ होता, परंतु गोंधळ आता कुठलाही राहिलेला नाही. आपल्या समोर या काडगावातले सर्वच्या सर्व नेते उपस्थित आहेत आणि सर्वच्या सर्व नेते या काडगावातून सगळ्यात जास्त मताधिक्य देण्याचं वचन या निमित्ताने सर्वांना दिलेलं आहे. मगाशी चन्नवीर म्हणाले की हा गड तो गड आपल्याला लढायचा आहे, सगळेच गड आपले आहेत, त्या गडावरती फक्त आता भाजपचा झेंडा लावायचा राहिला आहे, एवढंच मी या निमित्ताने सांगतो. आणि येणाऱ्या काळामध्ये या काडगावसाठी जो काय निधी लागेल, जो काय या ठिकाणी विकास कामं करायची असतील, त्या कामाच्या निमित्ताने सुद्धा या दोन्ही उमेदवाराच्या सोबत आम्ही खांद्याला खांदा लावून सोबत राहू, एवढं वचन या निमित्ताने देतो. बऱ्याच गोष्टी साहेब बोलायच्या आहेत, ते सभेच्या निमित्ताने बोलणार आहे, कारण मी पण काय एवढा सरळ बोलणार पैकी नाही. विरोधाला विरोध. आत्ताच आपण बघितलं की जिल्ह्यातल्या सगळ्या नगर परिषदा आणि तुळजापूरची नगर परिषद सुद्धा प्रचंड बहुमताने भाजपची आणि शिवसेनेची आली आहे. त्याप्रमाणेच आपल्याला ही जिल्हा परिषद सुद्धा प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी द्यायचंय आणि अर्चनाताईचे आणि राणादादांचे हात त्या ठिकाणी बळकट करायचे. काल साहेब या ठिकाणी प्रदेशाध्यक्षांची सभा झाली असं मी ऐकलंय. त्या प्रदेशाध्यक्षाला मी या व्यासपीठावरून सांगतो की तुम्ही प्रदेशाचे अध्यक्ष असाल, पण आमचा बूथचा अध्यक्ष सुद्धा तुम्हाला भारी पडणार आहे आणि तुम्ही इथं येऊन चूक केली, हा आमचा बूथचा अध्यक्ष तुम्हाला दाखवून देणार आहे, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, एवढंच लक्षात ठेवा आणि येणाऱ्या काळामध्ये अंग चढून कामाला लागा, एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
होतं, परंतु 7 तारखेला मतदान गेलेलं आहे. जी दुर्घटना घडली, लोकांना प्रचार करायला वेळ मिळत नाही आहे, म्हणून निवडणूक आयोगानं 2 दिवस पुढे ढकललेले आहेत. तरी येणाऱ्या 7 तारखेला आपलं चिन्ह आहे कमळ, 2 पंचायत समिती आणि 1 जिल्हा परिषद, कुठलाही विचार न डोक्यात आणता जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावं, एवढीच कळकळीची विनंती मी महिलांना आणि नागरिकांना करणार आहे. आमचे साठे साहेब असतील, परंतु या भाजपच्या या विकासाच्या विजनमुळं नगर परिषदा, महापालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समिती, उद्याच्या ग्रामपंचायत्या इतक्या लोकांच्या अपेक्षा आहेत, कारण एकच विजन आहे विकास. परंतु यामध्ये या पक्षामध्ये कोणीही कुठल्या प्रकारचा नाराज होत नाही. एवढ्या विकासाच्या एवढ्या संधी पुढच्या काळात आहेत. उमेदवारी म्हणत असाल तर दादांनी सगळ्यांना निवडून आणलं, सगळ्यासाठी पायपीट केली, घरावरचे पत्रे सुद्धा निघाले नाहीत. आणि काम करतो तर माळकरी जिथं स्वार्थ काय मिळत नाही त्या ठिकाणी सेवा करण्यासाठी. त्यांनी ही सेवा केली नसती, राजकारणात आमच्या समोर पळापळी केली असती, पण त्यांना नको होतं. तरी पक्षाने ठरवलं की आज
पण आदरणीय काळे साहेबांना सांगू इच्छितो, त्यात एक 10-12 लोक आले, लोकांना पण कळालंय सत्तेशिवाय पुढे शानपण चलत नाही. जर विरोध केला असता तर आम्ही याच माईकवर विरोधाची भाषा बोलला असतो, पण त्या लोकांना कळाले देशामध्ये नरेंद्र मोदी, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस, जिल्ह्यामध्ये आपला पालकमंत्री, तालुक्यामध्ये आपला आमदार, आणि सगळ्यात महत्वाचं लोक सांगतात दादा काळे साहेब, काल आम्ही सुरतगावला गेलो होतो, आपल्या जिल्ह्याची लेक उपमुख्यमंत्री झाली आहे आणि ती कोण आहे काय लोकांना सांगायची गरज नाही. त्यामुळं आपल्याला विकासाची वाहती गंगा आहे. आता फक्त एकच काडगावची मानलेली लेक आमची आदरणीय ताई या ठिकाणी जिल्हा परिषदचे अध्यक्ष झाले. ताईंना आमची एकच पहिली विनंती आहे की पहिला हळदी कुंकाचा कार्यक्रम काडगावला द्या. बस.